ऐकताय का मंडळी? लक्षपूर्वक ऐका. अरे रक्षाबंधन केलं थाटान, अरे रक्षाबंधन केलं थाटान, तीन तीन हजार येतय र, तुझ्या काय बापाच जातय र.
रे तुझ्या काय बापात जात रे, तीन तीन हजार येत रे, तुझ्या काय बापात जात रे,
ए रक्षाबंधन केलं थाटान, आजपर्यंत कोणी केलं नाही. त्या युती सरकारने भावासारखे धावून गेले. दीन दुबळ्या बहिणीला राखी बांधण्याकरता पैसा नव्हता म्हणून तीन तीन हजाराचे हप्ते दिले. मित्रांनो, असे कधीच घडलं नाही आणि म्हणून मला आठवलं, रक्षाबंधन केलं थाटान, रक्षाबंधन केलं थाटान, तीन तीन हजार येतय र. मग विरोधक म्हणतात मतदान डोळ्यासमोर ठेवून केलं, त्यांच्या पोटात लागलं दुखाय म्हणून माझा शब्द असा आहे, मग अरे तुझ्या काय बापाच जातय र.
येत रे, तुझ्या काय बापात जात रे, तीन तीन हजार येत रे, तुझ्या काय बापात जात रे.
आय जोरदार टाळ्याचा आवाज झाला पाहिजे मित्रांनो. आणि बाहेर उभा राहिलेल्या सर्व बंधू भगिनीने आत येऊन जाग्यावरती स्थान बंद व्हायचं आहे. जसं बोलल ते करणारा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा, विधान परिषदेमधले एक ढाण्या वाघ म्हणतात त्यांना, त्यांच्या पाठीशी पाठराखण करणारा कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब, तसेच या सर्वांना मार्गदर्शन करणारे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आणि या सर्वांचा विचार घेऊन पुढे वाटचाल करत आहेत ते शिंदे साहेब आहेत. आणि म्हणून दादाचं बोलणं कसं काय आहे बघा, ऐका. दादाचं बोलणं रोखठोक आहे,
बोलणं रोखटोक आहे,
दादाचं बोलणं रोखठोक आहे,
दादाच बोलणं रोखटोक आहे,
म्हणूनच पोटात दुखतंय काय,
म्हणूनच पोटात दुखतंय का रे,
अरे म्हणून पोटात दुखतंय काय.
म्हणूनच पोटात दुखतंय का रे.
दादाचं बोलणं आणि आयटीत चालणं म्हणून सांगायचं आहे. अरे तीन तीन हजार घेतय र, तुझ्या काय बापाच जातय र. तीन तीन हजार घेतय र, तुझ्या काय बापाच जातय र.
तीन तीन हजार घेतय, तीन तीन हजार येतय रे, तुझ्या काय बापाच जात रे. तीन तीन हजार येतय रे, तुझ्या काय बापाच जात रे.
म्हणून सांगायचं आहे तुम्हाला, फडणवीस शिंदे साहेब आता,
शिंदे साहेब आता,
फडणवीस शिंदे साहेब आले आता,
शिंदे साहेब आता,
दादांना संधी देऊया आता.
दादाना संधी देऊया आता,
अरे दादांना संधी आली आता.
दादाना संधी देऊया आता.
फडणवीस शिंदे साहेब दादाला संधी, विरोधकाच्या आता झाल्या ते वांदी. विरोधक बोलत होते त्यांचं आता वांद झालंय. म्हणून पोटात काय ते दुखतय र, अरे पोटात कशा पाय दुखतय र, तुझ्या काय बापाच जातय र. पोटात तुमच्या दुखतय र, तुझ्या काय बापाच जातय र.
तीन हजार येतय रे तुझ्या, तीन तीन हजार येतय रे, तुझ्या काय बापाच जात रे. तीन तीन हजार येतय रे, तुझ्या काय बापाच जात रे.
आणि म्हणून कोणी म्हणत असत दोन महिन्यासाठी आहे, चार महिन्यासाठी आहे, तीन महिन्यासाठी आहे. अरे म्हणणाराच्या तोंडाला काय कोणी हात लावत नसतं. विरोध विरोधकांचं काम करत असतं, सत्ताधारी सत्ताधारीचं काम करत असतं. आणि म्हणून आपणाला काय नवरा मरू नाहीतर नवरी मरू, सव्वा रुपया दक्षिणा. आणि म्हणून त्या युती शासनाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहायचं आहे. आजवर सरकार कितीक झाले,
आजवर सरकार कितीक झाले,
येऊन आले ते कितीक गेले.
येऊन आले ते कितीक गेले.
आजवर सरकार किती तर झाले,
आजवर सरकार कितीक झाले,
असे किती येऊन गेले.
आले किती आणि येऊन गेले.
नाही कुणाचे कुणी हित केले,
नाही कुणाचे दुहित केले,
अरे नाही कुणाचे कुणी हित केले.
नाही कुणाचे दुहित केले.
असे सरकार किती आले येऊन अरे किती का गेले, पण नाही कुणी कुणाचे हित केले. म्हणून आता वाट बघते त्या बहिणी, पण शासनकर्त्यांनी सुद्धा भावाकडे सुद्धा कुठं तर लक्ष द्यावं आणि कलावंताची उपासमार आहे ती थांबवावी. कारण रोजच आम्ही ऐकतो शेतमजूर, शेतकरी, कष्टकरी, फुटपाथवर फिरणारा सामान्य वारकरी. महिला मंडळाचं तर काय आता मिटलंय, पण येऊन जाऊन दादाला, शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना माझं सांगणं आहे, महाराष्ट्रातला कलावंत दुबळा, या महाराष्ट्राला वैभव मिळवून देणारा वंचित राहिला, त्याचा थोडा विचार करा आणि रसिकाने या गोष्टीच्या टाळ्या वाजवा जरा जोरात. आणि असं आणि मीडियावाल्यांनी त्यांच्यापर्यंत ही बातमी पोचवावी. कोमल पाटोळे यांच्या शाहिरी कला पथकातून शाहीर नंदकुमाराची शब्द दोन तिथपर्यंत पोचवावी. म्हणून येईल ती हप्ता, आता येणाऱ्या हप्त्याची वाट बघतात. म्हणून आजचे सरकार किती काले, अरे येऊन किती तर गेले, पर कुणीच कुणाचं हित नाही केले. पण काय करायचं आहे आता म्हणून सांगायचं आहे तुम्हाला, अरे हप्त्यात तीन हजार येतय र, हप्ता तीन हजार खात्यावर येतोय र. निंदा करणार करू द्या, अरे तुझ्या काय बापाचं जातय र,
येतय रे तुझ्या काय बापाच जात रे, खात्यावर तीन हजार येते रे, तुझ्या काय बापाच जात रे.
तीन तीन हजार येतय र, तुझ्या काय बापाचं जातय र.
हजार येतय रे तुझ्या काय बापाच जात रे, तीन तीन हजार येतय रे तुझ्या काय बापाच जात रे.
रक्षाबंधन केलं थाटान, रक्षाबंधन केलं थाटान, भाव बहिणीला ओवळण्या करता पंच आरती घेतय र, आणि ती बघून तुझ्या काय बापाचं जातय र, हे तुझ्या काय बापाचं जातय र, भावानं बहिणी देतय र, तुझ्या काय बापाचं जातय र, बहिणीला भावानं देतय र, तुझ्या काय बापाचं जातय र.
तीन तीन हजार येतय रे तुझ्या काय बापाच जात रे, तीन तीन हजार येतय रे तुझ्या काय बापाच जात रे, तीन तीन हजार येतय रे तुझ्या काय बापाच.
दिल्याला सुद्धा खपत नाही, घेतल्याला बरं दिसत नाही. आणि म्हणून या कार्यक्रमात समाज प्रबोधन परी आपल्याला विषय ऐकायला मिळतील. सर्व रसिकांनी बाहेर उभा राहिलेल्या आणि आपापल्या जाग्यावरती बसायचं आहे. बाहेरलं मवाळ जर आत शिरलं तर तुम्हाला जागा मिळायची नाही, तवरच आत येऊन थांबायचं आहे, असं रसिकांना सांगणं आहे माझं.
महापुरुषांनी आपणाला मार्ग दाखवलेला आहे मित्रांनो. या भारत देशाला संविधान देणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या भारत देशाच्या घटनेचे घटनेकार, ज्याने.